मंडळी, लग्न समारंभ असो, गणपती विसर्जन असो वा नवरात्र उत्सव असो, ढोल ताशा डीजे शिवाय कोणताही उत्सव पूर्ण होत नाही. तरुण तरुणींच्या पायात जणू गाण्याच्या बीटचा करंट पसरलेला असतो
बाई, काय प्रकार?
आणि त्या संगीताच्या तालावर संपूर्ण गाव नाचत असतं. जेव्हा ह्याच डीजेला समोरून दुसरा कोणी कॉम्पिटिशनला डीजे असेल तर तेव्हा विचारूच नका, तेव्हा धिंगाणाच धिंगाणा. दोन्ही डीजेवाल्यांची एकमेकांची स्पर्धा चालू होते, कोणाचा आवाज मोठा आहे, कोणाकडं पब्लिक जास्त नाचते. पण या धमाल नाचामागे एक जण असतो, डीजे ऑपरेटर. संगीतात रंग भरायचं, लोकांना नाचायला लावायचं आणि स्पर्धेच्या क्षणी भिडायचं, ही त्याची खरी कसोटी असते. जो अनेक गाणी, बीट्स आणि साऊंड इफेक्टचा वापर करून लाईव्ह परफॉर्मन्स देत असतो. पण आपण सर्रास डीजे ऑपरेटर ही मुलेच बघतो. आणि अशाच एका स्पर्धेत एका मुलीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. ती डीजेवरती उभे राहून समोरच्या डीजे ऑपरेटरला खुन्नस देत असते, त्याच्याकडे बघून अश्लील इशारे करत असते. तेव्हा हा व्हिडिओ कुणीतरी मोबाईलमध्ये शूट केला, इंस्टाग्रामवर टाकला आणि हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला. काही तासातच तिचं नाव सगळीकडे गाजू लागलं. त्या मुलीचं नाव आहे dj chakuli. तिचा हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा तिला खूप ट्रोल केलं गेलं. पण आता एका व्हिडिओमुळे लोक तिची प्रशंसा करत आहे. पण तो व्हिडिओ कोणता आहे त्यामुळे लोक तिची प्रशंसा करताय? ती एक साध्या मुलीपासून ते डीजे ऑपरेटरपर्यंत कशी पोहोचली याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh Dot Com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. dj chakuli अर्थात Vaibhavi Kamble ही सध्या सोशल मीडियावरती सध्या चांगली चर्चेत आली आहे. आज तिच्याकडे प्रसिद्धी आहे. तिचे सध्या इंस्टाग्रामवरती सहा लाखाहून जास्त फॉलोअर्स आहे. पण अजूनही तिचे आईवडील तिच्याशी बोलत नाही. ती एकटीच राहते. वाशिममध्ये एका कार्यक्रमात तिच्या आणि नगरच्या सनी डीजेमध्ये कॉम्पिटिशन चाललेली असते. ती डीजेवरती उभे राहून समोरच्या डीजे ऑपरेटरला खुन्नस देत असते, त्याच्याकडे बघून अश्लील इशारे करत असते, डीजेवरती काहीतरी विचित्र आवाज करून ओरडत असते. हे सगळं काही असो, पण तरुण मुलं आणि तरुण मुली तिच्या जबरी फॅन आहेत. ती एकदा माईकवर ओरडली, चला हात वर करा, तर सगळ्या पोरांचे हात वर होतात. तिला आज डीजे ऑपरेटिंगसाठी बोलवायचे ठरवले तर लाखो रुपये मोजावे लागतात. पण तरुण मुलं तेही मोजतात, कारण डीजेचा नाद. पण कधी कधी छपरी पोरामुळं तिला ट्रोल व्हावे लागते. पण आता छकुलीचा एक व्हिडिओ सकाळ मीडियाने शेअर केला, तो पाहिला तर जी ट्रोल करतात त्यांचंही मन गैवरून येईल. सकाळवाल्यांनी डीजे छकुलीला तिचा प्रवास सांगण्यासाठी बोलवले होते. त्यात तिने तिची जर्नी सांगताना सगळ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलंय. पण ती एका साध्या मुलीपासून ते डीजे ऑपरेटरपर्यंत कशी पोहोचली याची सविस्तर माहिती आपण बघू. तिचं पूर्ण नाव आहे वैभवी जितेंद्र कांबळे. तिचा जन्म इस्लामपूरमध्ये झाला. तिचे वडील मुंबईत रिक्षा चालवून व तिची आई हॉस्पिटलमध्ये पेशंट लोकांना चहा विकून घरदार सांभाळतात. तिचे वडील लहानपणापासून कडक शिस्तीचे असल्याने त्यांना त्यांच्या मुलीने घराच्या बाहेर पडलेलं, लिपस्टिक लावलेलं आणि पाश्चिमात्य कपडे घातलेलं आवडत नव्हतं.
त्यामुळे ती कॉलेजला जाताना बाहेरच जाऊन लिपस्टिक लावायची. असेच कॉलेजमध्ये जात असताना अकरावीला एका मुलाच्या प्रेमात ती पडली. काही दिवसांनी दोघांनी लग्न करायचे ठरवले, पण तिचे वडील कडक शिस्तीचे असल्याने ते लग्नाला होकार देणार नाही हे छकुलीला माहीत होतं. त्यामुळे तिने त्याच्यासाठी आपल्या कुटुंबियांना सोडण्याचा निर्णय घेतला. पण घरातून पळून न जाता ती थेट आपल्या वडिलांसमोर उभी राहिली. तिने त्यांना सांगितलं की मी घर सोडून जाते. त्यावरती तिला तिच्या वडिलांनी पुन्हा एकदा विचार करण्याचा सल्ला सुद्धा दिला. घराचा उंबरा तू ओलांडला, परत तुला घरात जागा नाही. पण तिने त्यांचं काही ऐकलं नाही. तेव्हा तिच्या डोक्यात फक्त प्रेम आणि प्रेम होतं. शेवटी तिचे वडील म्हणाले, जिथे जाशील तिथे खुश राहा, आजपासून तुझा आणि आमचा संबंध संपला. शेवटी तिने त्या मुलासोबत घर सोडलं. पण तिच्या आयुष्यातली ही सगळ्यात मोठी चूक ठरली. तिने ज्या मुलासाठी आपल्या कुटुंबियांना सोडलं त्याने कालांतराने तिचा छळ करण्यास सुरुवात केली. तो दिवसभर काहीच काम करत नव्हता, फक्त दारू प्यायचा आणि छकुलीला मारायचा. तिने काही वर्ष तो त्रास सहन केला. ती लग्नात जाऊन अक्षता वाटणे, केटरिंगचं काम करून पैसे आणायची, तर तेही तिचा नवरा हिसकावून घ्यायचा. त्यामुळे शेवटी तिने त्याला सोडण्याचा निर्णय घेतला. तिने आपल्या वडिलांना फोन केला. आपला नवरा आपल्याला कसा त्रास देतो हे फोन करून सांगितलं. पण तिच्या वडिलांनी तिला स्वीकारले नाही. त्यांनी सांगितलं की तू आमच्यासाठी मेली आहेस, आम्ही काही करू शकत नाही, तुझा निर्णय तूच घे. त्यावरती छकुलीला काय करावं काही समजत नव्हतं. ती काही दिवस प्रत्येक मैत्रिणीच्या घरी आठवडा आठवडा काढत ती कशी तरी आपले जीवन जगत राहिली. अशातच तिला तिच्या एका मैत्रिणीनं डीजे वाजवणाऱ्याच्या बाजूला उभं राहण्याचं काम करणार का असं विचारलं. तेव्हा छकुलीला डीजेची किंवा म्युझिकची काही आवड नव्हती. तिला तर फक्त नाचायला आवडायची. पण तिला पैशाच्या गरजेमुळे तिने हे काम स्वीकारलं आणि तिने तिचा पहिला डीजेचा शो केला. शोमध्ये लोकांनी तिच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी गर्दी केली आणि ती रातोरात प्रसिद्ध झाली. त्यानंतर तिच्या नावाचे अनेक फेक अकाउंट उघडली. त्या शोसाठी तिला अडीच हजार रुपये मिळणार होते, पण तिचं काम पाहून आयोजकांनी तिला तीन हजार रुपये दिले. त्यानंतर ती इंस्टाग्रामवरती खूप प्रसिद्ध झाल्याने तिने डीजेमध्येच आपलं करिअर करायचं ठरवलं. त्यानंतर ती डीजे वाजवायला शिकली आणि ती dj chakuli बनली. पण ती आज डीजे वाजवण्यासाठी लाखो पैसे घेते. ती सकाळच्या मुलाखतीमध्ये अजून एक सांगते की आता माझ्याकडे पैसा आहे, इज्जत आहे, महाराष्ट्राच्या बाहेरचे पण लोक मला ओळखतात, फक्त माझे आई-वडील माझ्यासोबत नाही, त्यांनी माझी चुकी माफ करावी. हे सांगताना तिच्या डोळ्यात पाणी थांबत नव्हतं. पुढे ती म्हणते, मी माझ्या आई-वडिलांचा सांभाळ करण्यासाठी सुद्धा तयार आहे, पण त्यांना माझं तोंडही पाहायचं नाही. माझी माझ्या वडिलांकडून फक्त एकच अपेक्षा आहे, त्यांनी मला फक्त संध्याकाळी एक फोन करावा, जेवलीस का, कशी आहेस, बस इतकं विचारलं, बाकी मला काही नको. आणि हे सांगताना ती ढसढसा रडत होती. पण मंडळी, छकुली डीजेवर उभी राहते, आवाज वाढवते आणि सगळ्यांना नाचवत राहते, पण तिच्या मनात मात्र अजूनही एक शांततेचा आवाज घुमत आहे, बेटा जेवलीस का? एका त्या फोनचा. आज लाखो लोक तिचं नाव घेतात dj chakuli, पण तिच्यासाठी सर्वात मोठं स्टेज काय असणार तर तिच्या वडिलांचा तो एक फोन. कारण प्रत्येक बीट मागे एक हृदय असतं आणि काही ध्वनी खूप काही न सांगताही अंतःकरण हलवून जातात.
पण मंडळी, तुम्ही अशाच कोणा डीजे छकुलीला ओळखतात का? ती फक्त तो एका फोनचा आवाज शोधत आहे, हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ या चॅनलवरती प्रथम पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.